pratishtha, झाली का शाळेची तयारी?
नाही.
का अजून झाली नाही?
आता बहिणी.
पहिली होय. लय दमाने करायला आवाज, लय दमाने करायला हवा.
जायचं का आता? हाफ डेच आहे आज तिचा.
हाफ डे आहे का?
फक्त टिफिन बॅग घेऊन जायचे, ते अदर ऍक्टिव्हिटीज असतात वाटतं तिच्या शाळेत अजून.
असं आहे का? मला काय वाटलं.
अहो, ती काय म्हणायली मला,
हा, काय म्हणते?
मग माझी मी ही घालणार आहे म्हणते सॉक्स आज.
स्वतः सॉक्स घालणार आहे?
स्वतः सॉक्स घालायचे.
येईल का तिला घालाय?
काय माहिती, बघू द्यायचं का, ट्राय करू द्यायचं का?
बघू द्या बरं, येतं का ते.
हा, मग तीच म्हणलं बघू तर आपण तरी कशी सॉक्स घालते ती.
बघू द्या बरं, आलं तर आलं.
हो हो, तिला घाल
हा, तिनं बी शिकलं पाहिजे ना.
म्हणायली तर खरं, आता बघू आता.
हा, बघू द्या बघू द्या मग.
होय.
pratishtha घालते ना तू सॉक्स?
हो.
स्वतः स्वतः घालते ना?
स्वतः
हो, स्वतःच लागते.
बर बर, घाला मग घाला.
सव्वास उजवं सगळं करून घाल बरं बबे.
मेकअप करा अगोदर.
प्रतिष्ठाला सॉक्स घालता येतात का नाही आता तुम्ही बघा.
उरका उरका लवकर, किती वेळ असतंय?
हा, झालं झालं, तिला सॉक्स घालून मी तिथे.
लय लय वेळ मेकअप चालू आहे.
हा, नाही मेकअप नाही हो बाबा, ही गट पावडर मध्ये ह्याला मेकअप म्हणत नाही तर सगळं हे पारंपरिक चालू आहे की तिला ती तिचं काजळ सुद्धा ते आईनं तयार केलेलं आहे तिचं लहानपणीचं.
असं आहे का? मग काजळ अजून पण घालतेस का?
हा, काजळ लावते हो का टिक्का लावते हो.
आता मोठी झाली की ना.
मी आता तिला जोपर्यंत बस म्हणणार नाही तिच्या मैत्रिणी सोबत बघून तोपर्यंत मी लावणार नाही.
हा,
ना तिला जर बस म्हणली नाही तर किती दिवस लावणार नाही. तिकडे संस्कृत बघत नाहीस का, नवरीच्या सुद्धा गालाला लावते.
पण प्रतिष्ठाला आवडत आहे का?
मी लावणार आहे बाबा.
आवडत आहे काजळ?
हा.
किती दिवस लावणार आहे मग?
10 दिवस.
10 दिवस?
<laughs> नाही, 10 दिवस म्हणजे लय दिवस असतंय त्याचा अर्थ आमचा.
फक्त 10 दिवस? होय.
आता pratishtha सॉक्स घाल बाई. हा, ते लिप बाम आहे हो.
ओटाला काय लावायला? लिप बाम?
ते ओट, अहो ते किती हिवाळ्यात ते ओट ड्राय होईल म्हणून लावायले शाळेत, उगाच खराब दिसायचं, हिवाळ्यासाठी लावायले.
त्यानं काय होतंय? हिवाळ्यासाठी होय. बर बर.
pratishtha घाला सॉक्स
सॉक्स घालायली? हां बरं, घाल दे बरं. खोकला बी लागला तिला.
घाल. थोडी खोकली, रात्री पण खोकली होती, आता सॉक्स घालायली. घाल सॉक्स, तोपर्यंत मी सगळं राडा उचलते घरातला आपल्या तिकडचा ते.
बोर खाल्लेत काय खोकायली?
बोरा नाही, काल संत्री खाल्ली.
होय pratishtha, संत्रे कशाला खाल्ली का बाय? गारव्याचं खोकला लागला ना, सर्दी झाली. घाला सॉक्स घाला. वरी पाय करून, वरी पाय करून,
घालू दे घालू दे
हो वरी पाय करून घालायची तर.
घालू द्या घालू द्या, ट्राय करायली आज, करू द्या तिला बरं.
तर मित्रांनो बघा, pratishtha स्वतः सॉक्स घालायला आहे. आम्ही तिला पहिल्यांदाच घालायला लावलंय. ह्याच्या अगोदर ही तिची मम्मी घालत होती ना सॉक्स. का का रांगायली बघा, काय झालं?
का शूज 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 घ्यायली वाटतं तिचा सॉक्स असेल घ्यायचंच कुठं तरी
कुठं आहे दुसरा सॉक्स? कुठे गेला? काल कुठं टाकलाय?
असेल, धुवलाय मी काल.
काल धुवून कुठं ठेवलाय? हुडका बरं, शोधा लवकर.
शोधा बरं कुठं आहे ते pratishtha, बघ बरं बघ बरं कुठं आहे ते, तिकडं पेपर खाली बघ बरं.
नाही का तिकडे थांब, तिकडे उचलते मी का काय टाकते को काय इकडे पोत्याकडे ती बघ बरं.
बघ बरं कुठं टाकलास?
नाही तिला थोडं लागतं मिळला का?
मिळाला तो तिथं मिळाला.
कट करा.
कुठं होता?
ते तर शॉट घ्यायचं होतं की.
सापडला का नाही?
नाही बाबा, सॉक्सच नाही. आता 9:45 तर वाजले तर.
तुम्हाला दोघेला सापडला नाही.
नाही, काल धुवला होता.
कुठं टाकलाय?
आ
माझा सॉक्स कुठं टाकलाय?
ए बाई, होता का सॉक्स? मला माहित नाही बघ आता कुठं. मी सगळे ठेवलं होता की बरोबर सॉक्स.
बघ रडायली ती ना आता.
9:45 झाले तर तिचं बरोबर आहे, 9:45 झाले तर तिची बॅग चेक केली का?
नाही बघ बरं बॅग मध्ये.
नाही नाही नाही, अभ्यासाची बॅग चेक केली का? सगळं बरोबर नाही. आज बॅग नाही वाटतंय का? नाही, टिफिन बॅग आहे वाटतं.
बॅग नाही. हा
हा pratishtha जा की आज एकटा एका सॉक्स वर ग
जाते का एका सॉक्सवर?
जातेस का? नाही नाही जात बाई.
हुडका एकदा आता त्या ह्याच हुडका बरं,
शोधावं लागणार आहे ग, शोधावं लागणार आहे, शोधावं लागणार आहे.
शोधा लवकर चला.
pratishtha pratishtha थांब, pratishtha सॉक्स कुठं गेलाय प्रतिष्ठाचा? बापरे. सगळ्या जगाचा हा प्रॉब्लेम आहे, युनिव्हर्सल प्रॉब्लेम म्हटलं तरी काय त्याचं बिघडणार नाही, कारण एक सॉक्स हरवतो आणि एक सॉक्स मिळायला असतो आणि जाण्याची घाई असते प्रत्येकालाच, लहान असो मोठा असो किंवा काय ऑफिसला जाणार असो किंवा टाइमवर कुठेतरी पोहोचायचं असल्यानंतर. लहान मुलांचे तर सॉक्स इतके इतके छोटे असतात आणि त्याच्यातून ते हरवतात. म्हणून pratishtha माझ्या शाळेत जायलापासून मी ती ट्रिक स्वतः ट्राय करते. म्हणजे शक्यतो मी स्वतःच ट्राय केलेल्या ट्रिक्स सांगत असते. मी प्रतिष्ठाचा सॉक्स धुवला आणि खूप जणांना माहित असेल आणि कदाचित कुणा कुणाला माहिती नसेल, प्रतिष्ठाचे सॉक्स धुतले मी की हे सॉक्स असे बांधून ठेवत असते. आणि आपले सॉक्स शक्यतो उलनचे असतात, कुणी कुणी कॉटनचे वापरत असेल म्हणा, आणि जरी पण कॉटनचे वापरत असले तरी पण गाठ मारायला हरकत नाही, कारण सॉक्स शूजच्या मधूनच जातात. आणि उलनचे जर असतील तर असे मी गाठ मारते आणि कुठं पण पडलं तरी आपल्याला सोबत सॉक्स मिळतात. भले आता ही सॉक्सची जागा जर माझी चुकली तर ते शोधावं लागेल, पण सॉक्स जर मला सापडले तर दोन्ही पण एकदा सापडते. म्हणून कधीही बघा सॉक्स धुतले आणि वाळले की पहिल्यांदा तर असे बांधून ठेवायचे, त्याची जागा कुठे तर ठरवायची. एक सॉक्स पडला की त्याच्यासोबत आपल्याला दुसरा पण सापडतो. आता आम्ही पण हे खूप दिवसांना असं करतो. आता आम्ही व्हिडिओसाठी प्रतिष्ठाचा एक सॉक्स लपवून ठेवला होता. बघा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, ट्रिक कशी वाटली ते सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय.